महत्त्वाची अशी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्याच्यामध्ये the Maharashtra State Cooperative Bank जी आहे, जी की incorporating the Vidarbha cooperative बँकसोबत शेड्यूल बँक आहे. याच्यामध्ये परमनंट पदांसाठी जाहिरात निघालेली आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता, trainee officer in junior officer grade आणि trainee associate in Maharashtra State Cooperative Bank याच्यामध्ये ही भरती निघालेली आहे 2024-25साठी. ज्यामध्ये पाहू शकता, टाईम फ्रेम दिलेला आहे. आता 8 नोव्हेंबर 2024 ही लास्ट डेट होती, परंतु ही डेट वाढवून त्यांनी 23 नोव्हेंबर 2024 केलेली आहे. 23 नोव्हेंबरपर्यंत अजून तुम्ही अप्लाय करू शकता. लास्ट डेट वाढवण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण याची पाहणार आहोत. बघा, the process registration application will consider complete only application fees. बघा, याची बँक थ्रू ऑनलाईन मोडद्वारे ॲप्लिकेशन घेतले जात आहेत. मात्र IBPS company तुमची परीक्षा घेणार आहे. IBPS company तुमचे फॉर्म भरून घेत आहे. याच्यामध्ये पहा, कॅन्डिडेट फक्त आणि फक्त महाराष्ट्रामधील असतील तेच अप्लाय करू शकतील. या ठिकाणी म्हटलं आहे, candidate should be domicile in Maharashtra state. Submission of domicile certificate state of Maharashtra is mandatory. फक्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी ह्या जागा ज्या आहेत ठेवण्यात आलेल्या आहेत, कारण की महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकमध्ये रिक्रुटमेंट आहे. बघा, यांचे सहा रिजनल ऑफिसेस आहेत, 57 ब्रँचेस आहेत महाराष्ट्रामध्ये. बँक यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन इन्व्हाइट केलेले आहेत from resident of Maharashtra state for the post of trainee officer in junior officer grade आणि trainee associate in the bank. तर यासाठी बघा, पहिलं पद आहे trainee junior officer. Number of vacancy 25 ठेवण्यात आलेले आहेत. एज्युकेशन क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन तुमचं फक्त मागितलेलं आहे कुठल्याही शाखेमधून. ॲटलिस्ट 50% मार्क्स तुम्ही घेतलेले असणं गरजेचं आहे. Have passed matriculation exam with Marathi one of the subject. दहावीमध्ये मराठी सब्जेक्ट देखील तुमचा असणं गरजेचं आहे. जर तुमचं GA LLB झालेलं आहे वगैरे, लॉ वगैरे झालेलं आहे किंवा या ठिकाणी एक्सपिरियन्स वगैरे आहे ट्रेजरीचा किंवा बँकिंगचा, तर त्यांना जास्त प्रेफरन्स असणार आहे. मात्र ग्रॅज्युएशनवरती फक्त तुम्ही अप्लाय करू शकतात. बघा, आता ट्रेनी ज्युनियर ऑफिसर हे जे पद आहे, या पदासाठी मात्र त्यांनी 2 वर्षाचा एक्सपिरियन्स बँकिंग फील्ड किंवा preferably in urban DCC bank as an ऑफिसरमधून मागितलेला आहे. याच्यामध्ये एक्सपिरियन्स आहे. आता हे जे 25 पद आहे त्याला एक्सपिरियन्स आहे, मात्र पुढचं पद जे आहे त्यासाठी फक्त पदवीवरती तुम्ही अप्लाय करू शकता. ते पुढं तुम्हाला सांगणार आहे. पुढच्या पद महत्त्वाचं आहे, त्यासाठी फक्त पदवीवरती अप्लाय करता येईल, त्याला एक्सपिरियन्सची गरज नाही. वयोमर्यादा या पदासाठी 23 years to 32 years या ठिकाणी त्यांनी मागितलेली आहे. त्यानंतर बघा, ज्युनियर ऑफिसर हे जे पद असणार आहे, ज्याच्या 25 जागा आहेत, त्याला पर मंथ जे असणार आहे ट्रेनिंग पिरियडमध्ये 30,000 रुपये पर मंथ पेमेंट असणार आहे. आणि तुमचं सक्सेसफुल ट्रेनिंग कंप्लीट झाली की तुम्ही trainee junior officer will be placed in the bank's regular grade and will be paid total emolument of about Rs 49,000 per month. त्यानंतर तुमचा पेमेंट वाढेल. तुमचं ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्ही बँकेच्या ग्रेडवरती तुम्हाला परमनंट केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला 49,000 पर मंथ इतका पेमेंट असणार आहे. आणि तुमचा ट्रेनिंग पिरियड जो असणार आहे 12 महिन्याचा या ठिकाणी असणार आहे. प्रोबेशन पिरियड 6 मंथ आणि ट्रेनिंग पिरियड जे असणार आहे 12 महिन्याचा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, आता दुसरी पोस्ट जी आहे ट्रेनी असोसिएट्स.
ट्रेनी असोसिएट्स या पदासाठी 50 वॅकेन्सी ठेवण्यात आलेल्या आहेत. सर्वात जास्त वॅकेन्सी या पदासाठी आहेत. याच्यामध्ये तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन एनी ग्रॅज्युएटवरती तुम्ही अप्लाय करू शकतात. आणि याच्यामध्ये जर तुमच्याकडं मराठी, इंग्लिश 30-40 टायपिंग असेल तर प्रेफरन्स तुम्हाला जास्त असणार आहे. MSIT किंवा टायपिंग जर असेल तर तुम्हाला प्रेफरन्स निवडीमध्ये जास्त असेल. एक्सपिरियन्ससाठी बघा not necessary म्हटलेलं आहे, तर या पदासाठी कुठलाही एक्सपिरियन्स लागणार नाही. फ्रेशर तुम्ही ग्रॅज्युएशन फक्त तुमचं झालेलं आहे तर अप्लाय करू शकतात, मात्र दहावीमध्ये मराठी सब्जेक्ट तुमचा असणं गरजेचं आहे. एज लिमिट या पदासाठी 21 ते 28 ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला ट्रेनिंगमध्ये 25,000 पर मंथ इतका पेमेंट असणार आहे. त्यानंतर तुमचं ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला बँकेच्या रेग्युलर ग्रेडवरती घेतलं जाईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला 32,000 पर मंथ इतका पेमेंट स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. नंतर पुढं पेमेंट वगैरे वाढतच राहील. त्याच्यानंतर बघा आता पुढचं महत्त्वाचं ॲप्लिकेशन प्रोसिजर जे असणार आहे, रजिस्ट्रेशन करायचे, फीज भरायचे आणि डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. ॲप्लिकेशन फीज किती असणार आहे पाहू शकता या ठिकाणी. ट्रेनी ज्युनियर ऑफिसर या पदासाठी 1770 रुपये आणि ट्रेनी असोसिएट जे पद आहे ज्याला एक्सपिरियन्सची गरज नाही या पदासाठी 1180 रुपये इतकी पेमेंट तुम्हाला करावं लागणार आहे. आता या पदांसाठी सिलेक्शन प्रोसेस जी असणार आहे ती कशा पद्धतीने आहे ती पाहूयात आपण. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. जाहिरातीची लिंक टेलिग्राम चॅनलवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये बघा ज्युनियर ऑफिसरची जी पोस्ट आहे ऑनलाईन एक्झाम घेऊन पर्सनल इंटरव्ह्यू घेऊन होणार आहे, ज्याच्यामध्ये पाहू शकता प्रोफेशनल नॉलेज, इंग्लिश, बँकिंग आणि जनरल अवेअरनेस, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि न्यूमेरिकल ॲबिलिटीवरती 160 प्रश्न 200 मार्कासाठी 120 मिनिटाचा पेपर तुमचा असेल आणि इंग्लिश लँग्वेजमध्येच फक्त परीक्षा तुमची या पदासाठी ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी दुसरी जी पोस्ट आहे ज्या पदासाठी एक्सपिरियन्सची गरज नाही त्याला मात्र तुमची प्री आणि मेन्स दोन एक्झाम होणार आहेत, जी की IBPS company तुमची कंडक्ट करणार आहे. तर याच्यामध्ये बघू शकता प्रिलिमिनरी एक्झाम जी आहे ट्रेनी असोसिएट या पदासाठी, ज्यामध्ये ओनली इंग्लिश लँग्वेजमध्येच पेपर असणार आहे तुमचा. English language, reasoning ability, numerical ability, total 100 question 100 marks असणार आहेत. याच्यामध्ये प्रत्येक सब्जेक्टसाठी वेगवेगळा टाईम तुम्हाला त्यांनी दिलेला आहे. टोटल 60 मिनिटाचा पेपर या ठिकाणी घेतला जाणार आहे. त्याच्यानंतर पहा याच्यामध्ये दुसरी तुम्ही प्री एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर ती क्वालिफाईंग नेचरची असेल असोसिएट पदासाठी. त्यानंतर मेन एक्झाम होईल, ज्याच्यामध्ये देखील 200 प्रश्न 200 मार्कासाठी असेल. ही देखील फक्त इंग्लिशमध्येच असणार आहे, ज्यामध्ये general and final awareness, credit cooperatives, English language, reasoning ability, numerical ability, computer knowledge याच्यावरती प्रश्न तुम्हाला असणार आहेत. तर ही संपूर्ण परीक्षा तुमची इंग्लिशमध्येच त्यांनी ठेवलेली आहे. तर मेरिट लिस्ट वगैरे कशी लागेल, जी असोसिएटचं जे पद आहे त्याची मेन एक्झाम जी आहे त्या मेन्स एक्झामच्या मार्क्सवरतीच लागणार आहे. आता मग याची एक्झाम सेंटर कुठं कुठे ठेवण्यात आले बघा, मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि कोल्हापूर या ठिकाणीच तुमचे एक्झाम सेंटर जे आहे ठेवण्यात आलेले आहेत. हे महत्त्वाचे जे महाराष्ट्रामधील जिल्हे आहेत त्या ठिकाणी तुम्ही एक्झामला जाऊ शकतात. तर अशा पद्धतीची ही जाहिरात जी आहे या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. पाहू शकता, तुम्हाला अजून डेट आहे 23 नोव्हेंबरपर्यंत अप्लाय करायची. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडमध्ये या ठिकाणी ही भरती केली जात आहे. याच्याबद्दल अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.